नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan TVच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
रामपुरी कॅम्प AMRAVATI येथील लाखानी परिवाराचे लग्न वरात परतवाडा येथे जात असताना बसला वलगाव पुलावर एका ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात 20 प्रवासी जखमी झाले आहेत. तसेच चालकाला गंभीर दुखापत झाली. या दरम्यान या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे नागरिकांनी पेढी नदीच्या पुलाखालून मार्ग काढला. वाहतूक व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी पोलिसांनी तारेवरची कसरत केली. या दरम्यान कडाक्याच्या उन्हामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. 4 दिवसापूर्वी सुद्धा याच पुलावर ट्रक व टँकरच्या अपघातात टँकर पुलाखाली कोसळला होता. Bureau report, Krushi Pradhan TV, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan TVचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan TVच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.